आपण नेहमीच मला साथ दिलेली आहे. इथून पुढं देखील ह्या माझ्या पुणेकरांच्या, माझ्या महाराष्ट्राच्या, माझ्या जिल्ह्याच्या पिण्याच्या पाणी, शेतीचं पाणी, माझ्या रस्त्यांचे प्रश्न, कचऱ्यांचे प्रश्न, त्याच्यामध्ये इतर मूलभूत सुविधांचे प्रश्न, लाईटचे प्रश्न, या सगळ्याची सोडवणूक करण्याच्या करता प्रशासनाकडनं कसं काम करून घ्यायचं त्याची थोडीशी मला कल्पना आहे. माझी प्र-, प्रशासनावर पकड आहे. मी काही उलट सुलट त्यांना बोलतो असं नाही, परंतु काम करून घेतो. ही माझी कामाची पद्धत आहे. मी कामाचा माणूस आहे. मी कधी कंटाळा करत नाही. मला सकाळी लवकर उठून काम करायला आवडतं. आता गमतीनं सांगतो, परवा, अं, इंग्लंडचे पंतप्रधान पहाटे पाचला येणार होते, तर तिथं आम्हाला सांगण्यात आलं पहाटे पाचला प्रोटोकॉलप्रमाणे राज्यपालांनी, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, chief secretary, protocol minister, protocol secretary सगळ्यांनी जायचं असतं. तिथं हळूच दबक्या आवाजात काही अधिकारी म्हणले, पहाटे पाचला म्हणल्यावर दादा तयार राहतील, बाकीच्यांचे जरा पंचायत होणार आहे. कारण जे खरं आहे ते खरं आहे. आता इथं पण मी आज सकाळी सहाला येणार होतो, पण मग रात्री दोन वाजता वाजले आणि सकाळी मला लवकर सुरुवात करायची होती. परंतु दिलीप बराटे मला मगाशी भेटले. उद्या मला इथं साडेआठला का काहीतरी कार्यक्रम आहे, त्याच्या आधी मी सहा वाजता येणार आहे. सहा वाजता जे काही प्रश्न आहेत त्या अधिकाऱ्यांना घेऊन मी, मला हा वय म्हणून सहा वाजता येत नाही. मैं सहाला आलो की तुमच्यातले अनेक जण झोपलेले असतात अंथरुणामध्ये आणि त्याच्यामुळं रहदारी कमी असते. मी जर दहाच्या पुढं आलो की मी तिथं थांबलो की सगळी रहदारी थांबते. मला झेड कॅटेगरी असल्यावर सगळं बंद करतात, लोक शिव्या देतात, हे आला आणि हे काय आमचा रस्ता अडवला. कोणाला शाळेत जायचं असतं, कोणाला ॲम्ब्युलन्समध्ये कोण असतं, कोण काय करत असतं. त्याच्यामुळं पहाटे गेलं तर मला आणि माझ्या अधिकाऱ्यांना त्रास होतो, पण अनेक नागरिकांना त्या ठिकाणी मदत होते. ही हा माझा त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. म्हणून तुम्ही बघा, मी पुण्यात पण सकाळी सातलाच फीत कापतो पुलाची, का तर गर्दी कमी असती, लोक जायला यायला त्या ठिकाणी मोकळे होतात. हा त्याच्या मागचा मतितार्थ, त्याच्यातनं वेगळा अर्थ काढू नका अशी माझी आपल्याला विनंती आहे. आपण नेहमीच आम्हाला प्रतिसाद देता. आज पण उशीर झाला तरी माझ्या लाडक्या बहिणी असतील, माझ्या बाकीचे सगळे सहकारी असतील, तुम्ही इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. ही भाषणाची वेळ नाही, ही परिवार मिलनाची वेळ आहे, भेटण्याची वेळ आहे, प्रश्न समजून घेण्याची वेळ आहे. पण त्याही निमित्तानं मला दोन शब्द बोलता आले, त्याबद्दल मी सर्वांना, राहुल असेल, अतुल शेठ असेल, आमचा सायली असेल किंवा बघ अनेक माझे सहकारी असतील, विकासराव असतील, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. अ, रुपाली असेल, बाकीचे सगळे आमच्या पोकळेताई असतील, सगळ्यांनाच मी मनापासून धन्यवाद देतो. अविनाश, पुन्हा एकदा तुमचं मनापासून लगड आले आणि त्यांची सगळी टीम आली. तुमचा मान सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ठेवला जाईल. आम्ही कधी भेदभाव करणार नाही. नवं जुनं आमच्याकडे आम्ही बघत नाही. जो काम कामाचा माणूस असेल त्याला आम्ही बरोबर घेतो आणि त्यांना बरोबर घेत असताना जुन्यांचा पण विसर आम्हाला पडत नाही. त्याच्यावर जुन्यांनी पण काळजी करण्याचं काही कारण नाही. त्या पद्धतीने आपण पुढे.